नमस्कार. 36 शिरूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघातर्फे आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राष्ट्रीय मतदान जनजागृती अभियान. आपण सर्वांनी राष्ट्रीय मतदान अभियानामध्ये सहभागी व्हायचे आहे. आपल्या मताने बदल घडेल, देश प्रगतीची पायरी चढेल. 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील आपल्या मतदार केंद्रास आवर्जून मत द्या आणि आपल्या अमूल्य मताने लोकशाही मजबूत करा. लक्षात ठेवा, मतदानाचा दिनांक 13 मे 2024 असा आहे. वेळ सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. चला तर मग आजच आपले नाव मतदार यादीत तपासून घ्या आणि जर नसेल तर त्वरित आपल्या जवळच्या मतदार नोंदणी अधिकारी कार्यालयास भेट द्या. आपले मत आपला अधिकार, आपले मत आपले भविष्य. चला चला मतदान करू, जनहिताचे शासन आणू.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर. ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.